नांदेडमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत विधान परिषद सभापती प्राचार्य राम शिंदे यांनी रायगडच्या कार्यक्रमात संभाजीराजेंना डावलल्याच्या मुद्द्यावर स्पष्टीकरण दिलं. गृहमंत्री, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या कार्यक्रमात होते. हा एक मोठा उत्सव होता. मात्र उदयनराजेंच्या उपस्थितीत संभाजी महाराजांना बोलवलं गेलं की नाही हे मलाही माहीत नाही, असं म्हणत शिंदे यांनी या प्रकरणावर माध्यमांनी ट्रायल घेऊ नये अशी भूमिका घेतली.
रायगडवर मोठा कार्यक्रम झाला, मात्र छत्रपती संभाजीराजेंना निमंत्रण देण्यात आलं नव्हतं, डावलल्याची चर्चा आहे.
प्रश्न असा आहे की आपण जे राष्ट्रपुरुषाच्या संदर्भामध्ये देशाचे गृहमंत्री रायगडावरती आले, राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, त्यातले पालकमंत्री, अतिशय मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये उदयन महाराज होतेच. त्यामुळं संभाजी महाराजांना सांगितलं की नाही सांगितलं मला माहित नाही, परंतु उदयन महाराज हे थोरल्या घराण्याचे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या घराण्याचे वंशज आहेत आणि ते रायगडावरती होते. मला वाटतं की त्या संदर्भामध्ये आता मीडिया ट्रायल करण्याची कोणतीही आवश्यकता नाही. त्यामुळं त्या छत्रपती शिवाजी महाराज हे तुमचं आमचं सर्वांचं दैवत आहे, त्या दृष्टिकोनातून त्याकडे पाहिलं पाहिजे.
मराठी भाषा प्रोत्साहनावरही त्यांनी ठाम भूमिका मांडली. ठाकरे गटाने मराठी पाठशाळा सुरू केली असेल तर इतरांनीही करायला हरकत नाही. सर्वांनी मराठी भाषेचा अवलंब केला पाहिजे. तसेच मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला गेला आहे हे लक्षात घेतलं पाहिजे, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
उद्धव ठाकरे गटाने आजपासून मराठीची पाठशाला सुरू केली. जे परप्रांतीय यांना मराठी येते त्यांना ते मराठीचे धडे देत आहे. मनसेने विरोध केल्यानंतर आता त्यांनी हे सुरू केलं. विषय राज्याचाच होणार.
मराठी भाषा ही आपली मातृभाषा आहे, त्यामुळे त्यांनी केली असले सुरू तर अजून दुसऱ्यांनी सुरू करायला हरकत नाही, तिसऱ्यांनी सुरू करायला हरकत नाही. सर्वांनीच मराठी भाषेचा अवलंब केला पाहिजे आणि ती मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला असल्या कारणानं आता सर्वांचीच आपली मराठी भाषा ही मातृभाषा आहे. त्याच्यामुळं त्यांनी जे प्रोत्साहन दिलंय ते अजून जरा लवकर दिलं असतं तर आणखी चांगलं झालं असतं.